हे गणराया संसारी माझ्या, लाभो तुझी रे दया. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच आपण गोकुळाष्टमी साजरी केली. आता सर्वांचे वेध लागले आहे ते म्हणजे लाडक्या बाप्पाच्या आगमनाकडे. मार्केटमध्ये सगळीकडे आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्ती दिसत आहेत, वेगवेगळ्या रंगांमध्ये नटलेल्या, वेगवेगळ्या आकारांमध्ये असलेल्या, त्याचबरोबर डेकोरेशनसाठी लागणारं साहित्याने सगळीकडे झगमगाट करून टाकलेली आहे. तर यावर्षीची गणपती बाप्पाची स्थापना म्हणजे गणेश चतुर्थी नेमकी केव्हा आहे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर गरोदर महिला असेल तर घरामध्ये गणपती बाप्पा बसवले तर चालतात का, त्याचबरोबर मग गणपती बाप्पा बसवले तर मग त्या मूर्तीचे विसर्जन करायचे की नाही, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवाराकडे असतो असं म्हटलं जातं. तर बघा, पहिला महिना त्यापैकी आता संपत आलेला आहे. श्रावण महिन्यात सृष्टीचा कारभार भगवान शिवशंकरांकडे असतो. त्यानंतर दुसऱ्या महिन्याचा कारभार हा आपल्या लाडक्या गणरायांकडे असतो. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. म्हणजे त्या दिवशी लाडक्या गणपती बाप्पांची स्थापना घरोघरी मोठमोठ्या मंडळांमध्ये केली जाते. तर यावर्षीची ही गणेश चतुर्थी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर अशा परिस्थितीनुसार उदयतिथी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे, त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना देखील सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून विधिवत पूजा देखील केली जाते. या दिवसापासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू असतो.
बऱ्याच लोकांनी गणपती बाप्पांच्या मूर्ती बुकसुद्धा करून ठेवलेल्या असतील. प्रत्येकाचा एक हट्ट असतो की यावर्षी असाच गणपती बाप्पा घ्यायचा, याच रंगाची मूर्ती आपण आणायची, लालबागचा राजाच घ्यायचा, शाडू मातीचीच मूर्ती घ्यायची, असे प्रत्येकाची वेगवेगळी डिमांड असते. त्यानुसार आपण गणपती बाप्पांची मूर्ती बुक करत असतो. डेकोरेशनचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य बाजारात उपलब्ध असते. लाईट माळींचा झगमगाट असतो. मग आपल्याला जे आवडेल ते साहित्य चॉईस करून आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमनापूर्वी डेकोरेशन करत असतो. गणपती बाप्पांचं आगमन म्हटलं की सगळीकडे एक आनंदाचं आणि उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतं. बऱ्याच ठिकाणी गावोगावी मंडळ असतात, तिथे देखील मंडळाचं गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. बरेच लोक मग तिथे देणगी देऊन टाकतात. काही जण घरात गणपती बाप्पाची स्थापना करतात. ज्याची जशी परंपरा असेल त्या परंपरेनुसार गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. अशातच मग एखाद्या घरात गर्भवती स्त्री असेल, ताई असेल एखादी गर्भवती, तर मग त्या घरामध्ये प्रश्न पडतो की अरे आपल्या घरात तर गर्भवती महिला आहे, मग गणपती बाप्पांची स्थापना करायची की नाही? तर त्याच प्रश्नाचं उत्तर आता आपण जाणून घेणार आहोत. बघा, एखाद्या घरात गणपती बसवला नाही तर आपण विचारतो की तुम्ही यावर्षी गणपती का नाही बसवला? तर आपल्याला बऱ्याचदा असं उत्तर ऐकायला मिळतं की आमच्या घरात ऑलरेडी गणपती बसलेला आहे. म्हणजे काय, तर त्या घरामध्ये गर्भवती महिला आहे. मग जर घरात गर्भवती महिला असेल तर गणपती बाप्पांची स्थापना करायची नाही का? तर नक्कीच तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. आपली जी काही परंपरा आहे, दरवर्षी आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो, तर मग त्यामध्ये आपण खंडन पाडायचं नाही. गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही नक्कीच करू शकता. समजा घरामध्ये ती गर्भवती महिला असेल, तिला खूपच मग आठवा नववा महिना चालू असेल, घरात करण्यासाठी दुसरं कोणी नसेल, तर मग अशा वेळेस मंडळामध्ये तुम्ही देणगी दिली तरीही चालेल, पण शक्यतो आपली जी परंपरा आहे त्यामध्ये खंडन करायचं नाही, गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना करताना मग आपल्या घरात देखील बाल गणेशाचं एक बालरूपाचं आगमन होणार असतं. मग गणपती बाप्पांची मूर्ती घेताना बाल गणेश रूपात म्हणजे छोटे गणपती बाप्पा, बाल गणेशाची मूर्ती आपण खरेदी करून त्या स्वरूपातील गणपती बाप्पाची स्थापना आपण आपल्या घरामध्ये नक्कीच करू शकता. त्यामुळे घरातील वातावरण देखील आनंदाचं राहील, प्रसन्न राहील, जल्लोषाचं राहील, त्या गर्भवती महिलेला देखील प्रसन्न वाटेल.
आपण तुम्हाला जितक्या दिवसाची गणपती स्थापना करायची असेल, म्हणजे काही घरी अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा स्थापना केलेली असते, काही घरी दीड दिवसांचेच गणपती बाप्पा असतात, काही घरी पाच दिवसांचे असतात, काही घरी सात दिवसांचे असतात. तर तुमच्याकडे जशी परंपरा असेल त्या परंपरेनुसार आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे.
पण गणपती बाप्पा बसवल्यानंतर त्या मूर्तीचं विसर्जन तुम्हाला करता येणार नाही, कारण आपल्या घरामध्ये गर्भवती महिला असते, त्यामुळे आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करणं शक्यतो टाळायचं आहे. मग आता मूर्तीचं विसर्जन करायचं नाही, मग त्या मूर्तीचं नक्की करायचं तरी काय?
गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करतानाच आपण अगदी छोटीशी मूर्ती खरेदी करायची आहे आणि गणपती बाप्पांची मूर्तीचं आपल्याला विसर्जन करायचं नाही. अनंत चतुर्दशीच्या नंतर ती गणपती बाप्पांची मूर्ती आपण जिथे स्थापित केलेली असेल तिथून उचलून घ्यायची आणि आपल्या देवघरामध्ये नेऊन ठेवायची आहे आणि वर्षभर आपण त्या मूर्तीची मानमानता करायची आहे. दररोज त्या मूर्तीची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे, तिला वारंवार दुर्वा अर्पण करायचे आहे. वर्षभर आपण ती मूर्ती सांभाळून ठेवायची आहे. पुढच्या वर्षीची गणेश चतुर्थी आली की आपण परत नवीन गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करायची आहे आणि नवीन गणपती बाप्पांची स्थापना केली की तिथेच आपल्याला जी मागच्या वर्षीची आपण मूर्ती सांभाळून ठेवलेली आहे त्या मूर्तीची देखील स्थापना करायची आहे आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी नवीन गणपती बाप्पांची आणि जी मागच्या वर्षीची आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना केलेली होती, जी आपण वर्षभर सांभाळून ठेवलेली आहे, तर त्या दोनही गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे आता तुमच्या शंकेचं समाधान झालंच असेल की घरात जर गर्भवती महिला असेल तर नक्की गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची की नाही, मग केलं तर मग त्या मूर्तीचं विसर्जन केलं तर चालतं का? तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बऱ्याच घरी असं काही पाळत नाही, गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापनाही करतात आणि विसर्जन देखील करून टाकतात, पण शक्यतो विसर्जन करणं टाळायचं आहे. स्थापना तुम्ही नक्कीच करायची आहे, आपल्या परंपरेमध्ये तुम्ही खंडन पाडायचं नाही, पण विसर्जन करणं टाळायचं आहे. बघा, तुमच्याही घरात जर गर्भवती महिला असेल तर नक्कीच आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी मोठ्या थाटामाटात, उत्साहाने, आनंदात अगोदरच आपण दरवर्षी डेकोरेशन करून ठेवतो, बरेच दिवस अगोदर आपण तयारीला लागत असतो, छान सजावट करतो आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी फक्त आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. तर गर्भवती महिला असेल तर काळजी करण्याचं गरज नाही, तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करू शकता आणि फक्त आपल्याला विसर्जन करता येणार नाही. तर विसर्जन न करता त्या मूर्तीचं काय करायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.